आज पुणे शहरातील शिवाजीनगर ते मेट्रो या मेट्रोच्या मार्गिकेचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते होणार होतं पण एकूणच तीन चार दिवस चाललेला पावसाचा खेळ पावसामुळे सभासाने झालेला चिखल आणि एकूणच हवामान खात्याने दिलेला इशारा यानुसार आज नरेंद्रजी मोदी यांची सभा होऊ शकणार नाही हे लक्षात आल्यानंतर हा दौरा रद्द करण्यात आलेला आहे पण ज्या मार्गाचं उद्घाटन होणार आहे ती मार्गिका मागचे कित्येक महिने उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत मान्य पंतप्रधानांनी पुण्याची मेट्रो ही फुलराणी करून टाकलेली आहे फुलराणीच्या उद्घाटनाप्रमाणे प्रत्येक नका उद्यानात जसं जाऊन उद्घाटन होतं जसं मागच्या पाच वेळा ते उद्घाटनाला आले एका छोट्या मार्गाच्या उद्घाटनाला पंतप्रधानांनी यावं यासाठी पुणेकरांचे हाल करणं हे बरोबर नाही कारण पुणेकरांचे हाल आम्हालाही पाहत नाही आणि म्हणूनच आज या सगळ्या मेट्रोच्या नका उद्घाटनाच्या संदर्भात एखाद्या विचका पाहून जर याचं नका उद्घाटन आणखी लांबणी टाकलं तर उद्या महाविकास आघाडीतले घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार हा आमचा पक्ष काँग्रेस पक्ष त्याचबरोबर उद्धवजींची शिवसेना हा आमचे हे आमचे तिन्ही पक्ष उद्या सकाळी पुणे शहरातल्या ज्येष्ठ नागरिकाच्या हस्ते याचं उद्घाटन करणार आहोत हा इशारा आम्ही या राज्य सरकारांना केंद्र सरकारला देतो होय आम्ही तयार आहोत उद्या सकाळी महाविकास आघाडी या मेट्रोच्या मार्गाचं उद्घाटन नक्की करेल याची नोंद घेऊन ही मार्गिका पुढच्या चोवीस तासात चालू व्हावी अन्यथा महाविकास आघाडी रस्त्यावर उतरण्याची तयारीत आहे हे सरकारने आता या ठिकाणी समजून घेण्याची गरज समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा